वेगवेगळे प्रवेश होता ते नाही एक गोष्ट आहे मी जेव्हा बाजार समितीत सभापती झालो सर्व पक्ष आघाडीच्या माध्यमातून सभापती झालो आणि काल झालेली विधानसभेची निवडणूक देखील बाबाजी काळे हे जरी मशाल चिन्हवरती होते पण सर्वपक्ष आघाडी म्हणून आम्ही त्यांना मदत केली आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये आता तालुक्यात काही प्रवेश झाले किंवा काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या ही गोष्ट खरी आहे परंतु या निवडणुकीच्या निमित्तानं या मतदारसंघामध्ये सर्व पक्ष आघाडी करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे तालुक्यात सर्वपक्ष आघाडी होईल का नाही मला माहिती नाही पण मी या मतदारसंघामध्ये जरूर सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून मी स्वतः कारण मी सर्वपक्ष आघाडीचा समन्वयक आहे त्यामुळं या सगळ्यांना बरोबर घेऊन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार अशा सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून आम्ही लढणार आहे विधानसभेमध्ये जे तुमच्या बरोबर होते विकास आघाडीमध्ये अतुल देशमुख यांनी शिव शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या मते व त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते प्रत्येक संघात उमेदवार देणार आहे तुम्ही सुद्धा त्या व्यासपीठावर होता आणि तुम्ही त्या मोठ्याचे पदाधिकारी आहात त्याची भूमिका के घेताना त्यांना तुम्ही सहकार्य करणार की विकास आघाडीवरच थांबणार नाही आम्ही तालुक्याचं गणित थोडस वेगळं जरी झालं किंवा काही कमी असं झालं परंतु ह्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे हा मतदारसंघाचा एक वेगळा गाबा आहे त्यामुळे या मतदारसंघापुरता सात ठिकाणी काय होईल मला माहिती नाही परंतु या मतदारसंघापुरता आम्ही सगळ्या पक्षाच्या नेत्यांशी बोलतोय मी सगळ्यांशी समन्वय साधायचा प्रयत्न करतोय या मतदारसंघापुरता सर्वपक्ष आघाडी फॉर्म्युला हा आम्ही शंभर टक्के करणार आहे पक्ष किंवा किंवा चिन्ह हे काही ठरलं सगळ्यांना बरोबर घेऊन एकत्रितपणानं ही निवडणूक दोन पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असं लढायचं आमचं ठरलेलं आहे समजा वा, पक्ष वातावरण तरी तुमचा पक्ष खूप त्रास आहे नाही ना आता हे सगळ्या सगळ्या प्रमुखांशी चर्चा करून आज आम्ही सगळ्यांशी चर्चा करतोय आणि सगळ्यांशी चर्चा करून हा निर्णय शेवटच्या टप्प्यामध्ये घेतला जाईल जर आपल्या मागच्या बाजूला आपण बघितलं असेल की पिंपलगाव मरकल जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तेरा गावांच्या मध्ये खेळ पैठणीचा आणि होम मिनिस्टर कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या सहकार्यांनी समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केला होता आणि या तेरा गावामध्ये कार्यक्रम घेत असताना प्रचंड मोठा उत्साह महिलांचा आम्हाला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला गावागावामध्ये हजार हजार बाराशे बाराशे महिला त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि ह्या सगळ्याचा मेगा अंतिम सोहळा फायनल सोहळा उद्या त्या ठिकाणी संपन्न होत आहे आणि सायंकाळी चार वाजल्यापासून तर संध्याकाळी दहा वाजल्यापर्यंत हा कार्यक्रम क्रांतीनाना माळेगावकर जे महाराष्ट्रातला एक भाऊजी होम मिनिस्टर मधला एक प्रख्यात व्यक्तिमत्व आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे या कार्यक्रमासाठी ज्या महिला सिलेक्ट झालेल्या आहेत त्याची संख्या पंधराशे महिला आहे आणि या कार्यक्रमाला जवळपास चार हजार महिला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत या मतदारसंघातल्या महिला माता माय बहुली मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत दोन तीन हजार पुरुष त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत पाच सहा हजार लोक उद्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या छत्रपती संभाजी महाराज मार्केट यार्डच्या परिसरामध्ये यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्या तयारीचा आढावा घेत असताना आम्ही सगळे प्रमुख सहकारी आमचे पंचायत समितीचे उमेदवार आमचे गावातील दावडी गावचे पिंपळगाव गावचे सगळे वडीलधारी सहकारी मित्र त्या ठिकाणी उपस्थित आहे हा सगळा आढावा घेतला असताना एक मोठा कार्यक्रम आहे आणि हा शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम झाला पाहिजे ह्या भावने भूमिकेतनं हा कार्यक्रमाचे नियोजनासाठी आम्ही आढावा त्या ठिकाणी घेतोय आम्ही या निमित्तानं या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या महिला भगिनी तरुण सहकारी वडीलदारांना आवाहन करतोय की तुमच्या सगळ्यांच्यासाठी एक आदर्श असा कार्यक्रम उद्या या ठिकाणी संपन्न होत आहे आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि खऱ्या अर्थानं या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मागच्या आठ दिवसापासून गावागावामध्ये जाण्याचं काम आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलंय के आणि महिला माता भगिनींचा प्रचंड मोठा प्रतिसाद या दौऱ्याच्या निमित्तानं आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं या तालुक्यातल्या सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आम्ही सगळे निवडणूक लढवणार आहे आणि सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल दोन्ही पंचायत समिती जागा या सगळ्या आम्ही त्या ठिकाणी पुढे येणार आहे आणि ते करत असताना सगळ्या पक्षांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहे आणि हे करत असताना मागच्या आठ दहा दिवसामध्ये लोकांचा प्रचंड मोठा पाठिंबा लोकांच्या महिला वर्गाचा तरुण वर्गाचा प्रचंड मोठा पाठिंबा मागच्या दहा पंधरा दिवसामध्ये प्रचाराच्या निमित्तानं आम्हाला मिळालेला आहे आणि हाच टेम्पो आमची कार्यकर्त्यांची फळी ही फार मोठी आहे तालुक्यामध्ये सगळ्या टॉपची यंत्रणा आज व्यक्तीला आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्या मित्र मित्रपरिवाराच्या त्या ठिकाणी आहे त्यामुळे उद्याच्या काळामध्ये देखील हा सगळा कार्यक्रम व्यवस्थितपणाने पार पडणार आहे आणि या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये खेड तालुक्यातलं एक वेगळी चमक वेगळी झलक या मतदारसंघामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल तरुणांची प्रचंड मोठी फळी आज आमच्यावर काम करते महिलांची मोठी फळी आहे वडीलधारे आमचे सगळे काळू सगळे सहकारी भरभक्कमपणानं आमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे त्यामुळे निश्चितपणानं एक चांगलं काम एक वेगळा बेस या मतदारसंघामध्ये एक वेगळा पॅटर्न होत्याच्या काळात तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल आज या कार्यक्रमाच्या तयारीच्या निमित्तानं आम्ही सगळे आमचे सगळे पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार दावडी गावचे आपले सगळे प्रमुख सहकारी कारण दावडी गावाने पण मला पहिल्यांदा पाठिंबा दिला आणि त्या जावडी गावचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये मी खरंतर पुढाकार घेऊन लढतोय त्यामुळे हे सगळे सहकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत तयारीचा आढावा आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि उद्या मेघा अंतिम फायनल झाल्यानंतर अजून व्यापक स्वरूपामध्ये या मतदारसंघामध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहे आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना बोलवलंय आपण सगळे उपस्थित राहिलात आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो धन्यवाद स्पर्धेमध्ये पहिल्याला दोन स्कूटी आहेत आणि अशा वेगवेगळ्या जवळपास दोनशे बक्षीस आहेत किती बक्षीस आहेत दोनशे बक्षीस आहेत आणि प्रत्येक तेरा गाव जे आहेत प्रत्येक गावांना दहा दहा बक्षीस स्वतंत्र आहेत फ्रीज पासून तर असे वेगवेगळे त्यामुळे एक मेगा बंपर बक्षीस ऑफर जवळपास दोनशे वेगवेगळी बक्षिस त्या ठिकाणी एक वेगळं आणि उपस्थित राहणाऱ्या सगळ्या महिलांना देखील एक वेगळं काहीतरी गिफ्ट आहे त्यामुळे एक वेगळं वातावरण त्या निमित्तानं या मतदारसंघामध्ये राहणार आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर